हाय फ्रेंड्स, स्वादशास्त्र रेसिपीज या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचे खूप खूप स्वागत. अशा पद्धतीने तुम्ही जर सुकटीची भाजी केली ना तर 100% तुम्ही एकच्या ठिकाणी दोन चपात्या खाल, एवढी सुंदर चविष्ट होते. त्यासाठी मी 2 कांदे बारीक चिरून घेतले, लसूण ठेचून घेतला, कोथिंबीर आणि टॉमॅटो. आणि ही बघा सुकट आहे. काही ठिकाणी त्याला जवळा म्हणतात, काही काही ठिकाणी सुकट म्हणतात. आमच्याकडे सुकट म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात ते कमेंटमध्ये मला सांगायचं आहे. त्यानंतर आपण एक वाटी जी सुकट घेतली होती ती भाजून घेणार आहोत. म्हणजे तिला जी रेती वगैरे असते की नाही ती आपण धुतल्यानंतर निघून जाईल आणि त्याचा जो थोडासा वास असतो तो पण कमी होईल, म्हणून मध्यम गॅसवर छान अशी भाजून घ्यायची. व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, पूर्ण व्हिडिओ पहा, म्हणजे तुम्हाला कळेल कशी बनवायची आहे आणि किती सुंदर चविष्ट, अगदी झटपट होणारी पण अगदी चमचमीत. कारण पावसाळ्यामध्ये मासे मटण खायचे नसतात, मग असे जर तुम्ही सुके जे आहे ते बनवले तर ते आपल्या तब्येतीसाठी पण चांगले. पॅनमध्ये मी प्रथम तेल टाकलं, नंतर 1 चमचा जिरे टाकले. जिरे छान असे तडतडून द्यायचे आहेत, म्हणजे त्याचा स्वाद छान लागेल. जिऱ्याने स्वाद पण छान लागतो आणि जिरे आपल्याला थंडावा पण देतात. त्यानंतर मी बारीक चिरलेले 2 कांदे होते ते टाकणार आहे आणि छान असे सोनेरी रंग येईपर्यंत परतणार आहे. खूप झटपट होणारी आणि खूपच चविष्ट अशी रेसिपी आहे. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करा, जेणेकरून प्रत्येक येणाऱ्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल. कांदा आपला लवकर भाजून व्हावा म्हणून थोडंसं मीठ टाकलं आहे, कारण मिठाने कांदा लवकर पचतो आणि छान जास्त वेळ लागत नाही भाजण्यासाठी. हे बघा आपला कांदा सोनेरी रंग झाला आहे. त्यानंतर मी लसूण पाकळ्या घेतल्या होत्या 10 ते 12, त्या छान अशा ठेचून घेतल्या आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही येथे आलं लसणाची पेस्ट टाकली तरी चालेल. मला आलं लसूण सॉरी मला आलं जास्त आवडत नाही, त्यामुळे मी जास्त वापर करत नाही. त्यानंतर आपण जो एक टॉमॅटो चिरून घेतला होता तो मी टाकला आहे. तो पण छान असा मऊ होईपर्यंत आपण परतून घेणार आहोत. टॉमॅटो ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत नसेल तर नाही टाकला तरी चालेल, कारण जी जवळ्याची भाजी, जी सुकटीची भाजी ती अशी पण खूप सुंदर होते. त्यानंतर मी कांदा आणि लसूण भाजून त्याची पेस्ट बनवली आहे, ती पण मी येथे 2 चमचे टाकत आहे. त्याने खूप छान असं भाजीला आपला दाटसरपणा येणार आहे आणि कांदा लसूण जो भाजलेला आहे त्याने चव पण भाजीला खूप सुंदर लागणार आहे.
हे बघा अशा प्रकारे भाजून घ्यायचे. खूप सुंदर आणि झटपट होणारी रेसिपी, चवीला तर एकदम भन्नाट. त्यानंतर माझा जो घरगुती काळा मसाला आहे तो मी 1 चमचा टाकणार आहे. त्या मसाल्यानंतर मी दुसरा कुठलाच मसाला वापरत नाही, कारण चवीला एकदम एक नंबर आहे. थोडंसं पाणी टाकणार आहोत आपण, म्हणजे जे मसाले आहेत ते जळणार नाही, छान असे भाजले जातील, करपले जाणार नाहीत आणि छान असं आपल्या मसाल्यांना तेल सुटेल. बघू शकता आपण किती छान असं तेल सुटलं आहे बघा आपल्या मसाल्याला. त्यानंतर बघा जे आपण सुकट होती ती जी धुवून घेतली आहे ती आपण भाजून झाल्यानंतर छान अशी टाकणार आहोत, कारण त्याला रेती असते सुकटीला, मग ती छान 2-3 पाण्याने मी धुवून घेतली आहे बघा. आणि थोडीशी कोथिंबीर टाकून छान असं आपण मसाल्यामध्ये परतून घेणार आहोत. खूप सुंदर आणि खूपच चवीला भन्नाटाची रेसिपी, करायला एकदम सोपी आणि झटपट होणारी, कारण सुकट म्हणजे सुकट बोंबील त्याचा स्वाद छान लागतो, म्हणजे खाणाऱ्यांना माहिती, मी खात नाही पण खाणारे म्हणतात. त्यानंतर मी चवीप्रमाणे मीठ टाकले. मीठ बेतानेच टाकायचं आहे, कारण आपण कांदा भाजताना पण मीठ टाकलं होतं. आणि ज्या प्रमाणात तुम्हाला घट्ट हवी आहे, पातळ हवी आहे त्याप्रमाणे तुम्ही पाणी टाकू शकता. उकळी आल्यानंतर आपण 5 मिनटं मंद गॅसवर छान अशी आपण भाजी शिजवून घेणार आहोत. शिजायला जास्त वेळ लागत नाही, कारण आपण धुवून पण घेतली आहे आणि जी जवळा आहे तो धुवून पण घेतला आणि छान असा भाजून घेतला आहे. त्यामुळं पटकन आपली भाजी 5 मिनिटात मंद गॅसवर छान अशी बघा शिजून तयार झाली आहे. रंग पण बघा किती सुंदर अप्रतिम आला आहे. तुम्ही ही भाजी ज्वारीच्या भाकरीबरोबर, बाजरीच्या भाकरीबरोबर किंवा चपातीबरोबर खाऊ शकता, रोटी नानबरोबर पण खाऊ शकता किंवा भाताबरोबर पण खाऊ शकता. एवढी अप्रतिम अशी सुकटीची भाजी, जवळ्याची भाजी. पुढच्या रेसिपीसाठी तयार. स्वस्त राहा, मस्त राहा. Bye bye.